कोल्हापूरहून साखर खरेदी करण्याचे आमिष दाखवत कोट्यवधी रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीच्या गुंडविरोधी पथकाने मुसक्या आवळल्या आहे. तब्बल 2.53 कोटी रुपये उकळणाऱ्या या पांढरपेशी गुन्हेगाराला विरारमधून बेड्या ठोकल्या आहेत. nashik रोड येथील राहणाऱ्या रीता गौरव दानी यांना साखर निर्यातीचा व्यवसाय सुरू केल्यावर श्रीलंकेतून मोठी ऑर्डर मिळाली होती आणि याच गोष्टीचा फायदा घेत अमित अनंत महाडिक याने रीता दानी यांच्याकडून 2,53,36,347 रुपये वेगवेगळ्या पद्धतीने उकळले. सुप्रीम कंटेनर लाईन शिपिंग कंपनीमार्फत साखरेचा श्रीलंकेला रवाना असल्याचे भासवत महाडिकने त्यांची फसवणूक केली. खरं म्हणजे महाडिकने साखर खरेदी केलीच नव्हती. त्यांनी आपल्या साथीदारांसह रचलेल्या कटकारस्थानामध्ये पर्दाफाश झाला आहे आणि nashik रोड पोलीस ठाण्यात त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी हा फरार होता. या आरोपीचा शोध घेण्यासाठी nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला सूचना केल्या होत्या. गुंडाविरोधी पथकाचे ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तांत्रिक आणि मानवी कौशल्याचा वापर करत 10 डिसेंबर 2024 रोजी वसई विरार येथे सापळा रचून आरोपीला पकडले आहे. आरोपी अमित अनंत महाडिक, वय वर्षे 43, राहणार गुलमोहर कॉम्प्लेक्स, टेम 1, वसई विरार याला वेळीच पोलीस ठाणे मीरा भाईंदर येथून सापडून शिताफीने ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या सूचनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, अशोक आगाव, सुनीता कवडे अशांनी संयुक्तरित्या कामगिरी केली आहे.
गुंडाविरोधी पथकाने वसई विरार मीरा भाईंदर येथून आरोपी अटक केल्याबाबत त्याची माहिती अशी की सौ रीता गौरव दानी या फिर्यादीने nashik रोड पोलीस ठाणे येथे त्यांची आरोपी नामे अमित अनंत महाडिक व त्याचे 4-5 साथीदार यांनी साखर खरेदी करण्याच्या उद्देशाने जवळजवळ 2 कोटी 53 लाख 36 हजार रुपयाची फसवणूक केली म्हणून nashik रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 405/24 भादवी 420, 409 वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा 29/7/2024 दाखल होता. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे देण्यात आलेला आहे. परंतु सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी अद्यापर्यंत फरार असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर व माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर, माननीय ACP crime Shri Sandeep Mitke sir यांनी सदरच्या आरोपीस पकडण्याबाबत तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकास आदेशित केले. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने आरोपी त्याची माहिती घेतली असता आरोपी अमित अनंत महाडिक हा वसई विरार येथे असल्याची माहिती मिळाल्याने गुंडाविरोधी पथकाचे श्रेणी PSI Malang Gunjal, Ganesh Bhagwat, Akshay Gangurde व प्रवीण चव्हाण असे वसई विरार येथे जाऊन बोळींज पोलीस ठाणे मीरा भाईंदर येथे सापळा रचून आरोपीला शिताफीने ताब्यात घेतलं. सदरचा आरोपी nashik येथे आणून पुढील तपासकामी आर्थिक गुन्हे शाखा यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरचे आरोपी पकडणे कामी गुंडाविरोधी पथकामधील पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, राजेश राठोड, अशोक आगाव, महिला पोलीस अंमलदार सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडलेली आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.